सकाळ सर्वांना. चला तर बघा, आता माझं काम बाकीचं काही निम्मा काम आवरून झालं, किचनचं तर आवरूनच झालेलं आहे, पण आता बाकी राहिले ते फक्त कपडे. कपडे धुवायचे. ते कचरा टाकून आले, कचऱ्याला एक डब्याला एक बॅग घालायची कचऱ्याची. आणि ही मशीनवरला ही राडा आवरून घ्यायचा आहे. थोडेसे कपडे पांगवले ते बारक्याने. तर आता मी कपडे धुवून घेणार आहे. आणि प्रकाशचं जेवण झालं आहे, नाश्ता पण झाला आहे, नाश्ता झाला आहे, जेवण झालं आहे, माझी देवपूजा पण झालेली आहे. तर बघा शकताय, आज ऊन असं पडलं होतं कडक ना मस्त म्हणे. आता कपडे फ्रेशमध्ये वाळणार आहे. ते वातावरण आज पाऊस उघडलाय, तर आज कपडे असे मस्त वाळणार आहे. गाडीची कवर धुवून टाकली होती, टावेले सुकाय टाकले तर. आणि ही एकदा धुवून काढलं, परत एवढंच खराब झालंय. ही परत आता फरशी पुसली की धुवून काढते. तर गाडीला कवर एक घालायची. तर तुमची सकाळची सुरुवात कशी बघा. आता उद्या विसर्जन आहे गणपतीचं. विसर्जन काय म्हणते तर चतुर्थी का काहीतरी असते ती. तर गणपतीची आरती झाली, तर मी आता कामावरून घेत आहे. दाजी गेलेत आताच कामावर. चला तर बघा, फक्त माझे आता काय राहिले, कपडे आणि भांडे राहिले. तर किचन आवरून झाले. आज सोमवार आहे. शेंगदाणे आणले दाजीने मुद्दाम बरं का, त्यांना दुकानाला लावलं म्हणून. त्यांना सामान सांगितलं होतं, म्हणले मी जाणार नाही, मला जा म्हणत होते म्हणून मी गेले नाही. तर त्यांनी तेवढं सामान आणलं. तर जार रिकामा झाला आहे पाण्याचा, तर हाय थोडंसं दोन बाटल्या पाणी. दाजींना हे दिले, मटकीची भाजी आणि चपात्या दिल्या त्या बनवून शाने. आता हे झाकून ठेवलं आहे बारक्याला दिवसभर जेवण. तर रॅक वगैरे अजून काही फिट केली नाही, काय नाही. तर अजून खालीच आहे रॅक, बघू शकताय. तर आता मी काम आवरून घेत आहे. तुमचं काम तर आवरलंच असेल. बारका क्लासवरून आलाय, नाश्ता जेवण करून झोपला, लोळतोय. शुभ सकाळ सर्वांना. कशी झाली सकाळची सुरुवात तुमची? माझी मस्त झाली. मी आता काम बाकीचं आवरून घेतलंय ना, आता थोडंसं राहिले ते आवरून घेत आहे. प्रकाश लोळतोय आणि ती काय करतोय माहिती आहे का तुम्हाला? गेम खेळतोय. खेळू नको म्हणलं तरी. काय करतोय बाळा तू?
अभ्यास करतो.
गेम खेळतोय बघा, खेळू नको म्हणलं की गेम. दाजी म्हणले फोटो पडन फुटन, तर मी म्हणलं असू द्या इथंच फोटो. आता काय लहान मुलं तर नाही तर कोण पाडणार आहे. तर गेमचा आवाज येतोय मोबाईलमध्ये. बघा बोर्डाची वायर कशी घेतली त्याने इथं.
आमच्या घरमालकाने गाडी घेतली. आमच्या घरमालकाने गाडी घेतली. सकाळ सकाळ आम्हा दोघा नवरा बायकोंना सांगायला आले, उद्या गाडीची पूजा आहे आणि उद्या गाडी पुंजायची, पनवेलला जायचे तर सांगत होते. तर म्हणजे त्यांचं म्हणणं आम्ही त्यांच्यासोबत यावं. बघू आता काय होतं. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की उद्या पूजाला जावं गाडीच्या त्यांच्याबरोबर. तर बघू आता, जर सुट्टी नसली दाजीला तर कोण जाणार आहे. हो, तिथं गाडी लावायला पण खूप जागा आहे. बघू शकताय गाडी आहे का, इथं गाड्या लागतात, इथं पण लागतात. आमची गाडी कोणी कारण रात्री तिकडे लावली. मी सकाळ सकाळ उठल्या उठल्या म्हणले, अहो आपली गाडी नाही आहे, गाडी काय झाली? तर दाट दिसणं बघू यायला गाडी म्हणते तर हाय ते गाडी, आणि गाडी काय झाली म्हणते ती मोटरसायकलच्या पलीकडे लावली, त्याला कवर नाही, मला ओळखलीच नाही. म्हणून मी म्हणलं गाडी नेली कोणतरी. सकाळ सकाळ उठून बघायला आले, म्हणतात गाडी आहे तरी गाडी नाही नाही म्हणते. गाडी इथं लावत असतात, मग इथं दुसऱ्या लागल्या होत्या म्हणून ते कोणतरी तिथं नेऊन लावली. तर झाले का तुमचा चहा नाश्ता? माझा सोमवार आहे आणि तिघंच आहेत आम्ही, त्याच्यामुळं काय झालं माझं काम तर आवरलंच आहे आता. बघा काम सगळं आवरून घेतलं. चला मी इथं ब्लॉग खतम करते. आवड लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करत राहा आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुमचा असा सपोर्ट नेहमी राहू द्या. माझे जास्त करून मोठ्याले घरातले ब्लॉग काही बाहेरचे काही व्हिडिओ येणार आहेत, तर सर्वांनी सपोर्ट करा. चला इथंच थांबते. धन्यवाद सर्वांना व्हिडिओ बघताय म्हणून आणि पूर्णपणे बघताय म्हणून पण खूप खूप धन्यवाद मनापासून ते पण बरं का.